कृषी पंपांना 12 तास वीज पुरवठा करण्याच्या मागणीला घेऊन शेतकरी आक्रमक. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर रस्ता रोको आंदोलन. रस्ता रोखण्यासाठी बसलेल्या शेतकऱ्यांना पोलिसांनी अडवले. शेकडो शेतकरी धडकले महावितरण कार्यालयावर.
रास्ता रोको आंदोलन आंदोलन करा म्हणला, आम्ही मांडला, पण आम्ही 8 तास आपल्याला पहिले 12 तास दिला 4 दिवस आणि आता 8 तास. तर मग एका तालुका एक नियम एक पाहिजे. बाकी गावाला 24 तास लाईट आहे आणि आमच्याच गावाला 8 तास लाईट का म्हणून? तर आम्हाला 24ही तास पाहिजे, नाही तर मग त्यालाही 24 पाहिजे, तर आम्हालाही 24 पाहिजे, नाही तर त्यालाही 8 ते आम्हालाही 8 पाहिजे.
शेतकरी असून आता आहे ते सरपंच पण आहे. माझ्या गावावर नाही, माझ्या एरियावर जास्ती हा सावत्रपणाचा जोर दिला आहे यांनी. याच्या माझ्या साईडला पूर्ण 24 तास मिळून राहिली. कोळीटोला, चिरचाडी, डोंगरगाव वगैरेला, घाटबोरीला 24 तास मिळून राहिली. माझ्या लगतच्या गावांना 8 तास का? आणि 8 तास देऊनही बरोबर नाही भेटत. कमीत कमी 12 तास तरी विद्युत मिळायला हवी. याच्या अगोदर आम्ही कितीदा तरी गेलो, दवा MSCBवर धडक दिली, 12 तासची 12 तास दिली, कमीत कमी 1-1.5 वर्ष 12 तास राहिली आणि आता 8 तास मागं झाला, त्याच्यात काहीच झालं नाही, निष्पन्न झालं. आणि हे असं जर झालं आणि म्हणतात कर्मचारी म्हणतात, पोलीस अधिकारी म्हणतात की तुम्ही रस्ता अडवू नका, आम्ही कारवाई करू, हे करू, ते करू. बाकी आमच्या शेतकऱ्यासाठी कारवाई आहे, बाकी लोकांसाठी काही कारवाई नाही का? हां, हे कारखानेवाले त्यांना विद्युत पुरवठा पूर्ण मिळून राहिला, शेतकऱ्यासाठी काही नाही. मग तुम्ही काय खाता आणि काय जगता? तुम्ही स्वतः म्हणता शेतकरी आम्ही आहोत. अरे बाबा, तुम्ही पण आता आम्ही आहोत ना. आम्ही माझ्यावर 60 एकर शेती आहे, मी ते शेतीला कसं करू, माझ्या मुलं बाळं कसं पालू?
धानाचा कोठार म्हणून ओळखल्या जाणारा गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात धान पिकांची शेती केली जाते. खरीप हंगामाबरोबरच रब्बी हंगामात देखील मोठ्या प्रमाणात शेतकरी धान पिकाची लागवड करत असतात. मात्र महावितरणच्या वतीने फक्त 8 तास वीज पुरवठा देण्यात येत असल्याने अपुऱ्या वीज पुरवठा अभावी शेतकऱ्यांची रब्बी हंगाम संकटात आले आहे. यासाठी मोरगाव अर्जुनी तालुक्यातील शेतकऱ्यांनी 5 दिवस उपोषण केले होते.
प्रामुख्याने धान उत्पादक जिल्हा आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये 2 लाख हेक्टरच्या वर धान उत्पादन रब्बीमध्ये केला जातो आणि शेतकऱ्यांना रब्बी हंगाम पिकासाठी विद्युतची मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा असतो. या यादी या गोंदिया जिल्ह्यामध्ये हा नागझिरा व्याघ्र प्रकल्प असल्यामुळे आतापर्यंत 6 शेतकऱ्यांचा जीव गेलेला आहे. तर या 6 शेतकऱ्यांचा मनुष्यवधाचा गुन्हा हा ऊर्जा मंत्र्यावर लावण्यात यावा ही आमची एक मागणी आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ज्यावेळेस आंदोलन करतो, ज्यावेळेस ही मागणी घेऊन गेलो, माननीय आदरणीय जयंत पाटील साहेबांनी याला अधिवेशनामध्ये धरून लावलं आणि उपमुख्यमंत्री असलेले ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली की आम्ही शेतकऱ्यांना 12 तास विद्युत पुरवठा देऊ. आता त्यांची त्यांना विसर पडलेली आहे आणि 1000 किलो मेगावॅट महाराष्ट्राची विद्युत हे गुजरातला विकत आहेत आणि इथल्या शेतकऱ्यावर अन्याय करत आहेत. आणि आम्ही शेतकऱ्यांच्या साठी लढणारे नेतृत्व आहोत असे तर स्वतःला सांगतात आणि शेतकऱ्याच्या भरोश्यावर निवडून जातात. आणि आज गरज शेतकऱ्यांना 12 तास विद्युतची आहे तर कोणीही बोलायला तयार नाही आहे.
त्यानंतर महावितरणच्या वतीने 12 तास विद्युत पुरवठा देण्यात येणार असल्याचं आश्वासन दिले होते. मात्र तरी देखील शेतकऱ्यांना 12 तास वीज पुरवठा न मिळाल्याने अखेर संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर रस्ता रोको आंदोलन केले.
मात्र पोलिसांनी शेतकऱ्यांना रस्ता रोको करण्यापासून अडवले. यावेळी पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये तणाव निर्माण झाला होता. तर संतप्त झालेले शेतकरी आता महावितरण कार्यालयावर धडकले आहेत. जोपर्यंत 12 तास विद्युत पुरवठा मिळणार नाही तोपर्यंत कार्यालयासमोरून हटणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे.
आम्ही शेतकरी थोडासा आनंदित झालो, पण अशी आज परिस्थिती आली, आम्ही जो धानाचा पीक लावला, पेरणी केला, तो आता कुठंतरी निशाणाभूत होण्याच्या मार्गावर आहे. ही आमची शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे. आज आम्ही शेतकऱ्यांच्या 12 तास विद्युतसाठी जी रास्ता रोको आंदोलन करण्याची भूमिका घेतला होती, पण त्यामध्ये प्रशासनाकडं आपला पदाचा दुरुपयोग करतो, शेतकऱ्यावर अन्याय करण्याचा, शेतकऱ्यांना ढकलण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांना कुठलाही शासन हा त्यांना सहकार्य करत नाही. शेतकरी मेलास तर मर ही भूमिका सर्व शासनाची आणि प्रशासनाची आहे. ह्या.